Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्यासारख्या गृहिणींना दररोज काही फिक्स अशी कामं असतात ती करावीच लागतात. म्हणजे स्वयंपाक करणं असेल, दूध आलं की ते गरम करणं असेल, चहा वगैरे अशी बरीच कामं असतात की दररोज आपल्याला ती करावीच लागतात. त्याचबरोबर काही असे काम असतात जसं घर साफ ठेवणं किंवा घराला व्यवस्थितपणे ऑर्गनाईज करून ठेवणं, पसारा दिसता कामा नये अशा काही गोष्टी आपण दररोज करतच असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या काही स्मार्ट आयडिया सांगणार आहे, जेणेकरून तुमचं घर हे क्लीन पण राहील आणि वेल ऑर्गनाईज पण राहील. ह्या ज्या आयडियाज आहेत त्या घर आणि किचन या दोघांना ऑर्गनाईज करण्याच्या स्मार्ट आयडियाज आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण सुरू करूयात आजचा व्हिडिओ. जसं की तुम्हाला माहिती आहे की आता सुका कचरा आणि ओला कचरा यांचं वर्गीकरण करावं लागतं. तर ओला कचरा मी नेहमी डस्टबिनमध्ये देत असते आणि सुका कचरा हा अशा प्रकारच्या ज्या वेस्ट आपल्याकडे बऱ्याच पेपर बॅग्स वगैरे असतात त्यांच्यामध्ये देत असते. त्यानंतर आहे क्लिनिंग आणि ऑर्गनायझेशन. आता नुकतीच दिवाळी संपली आहे, त्यामुळे आपण बऱ्याचशा जणांनी घराची पुन्हा क्लिनिंग सुरुवात केली असेल, रिऑर्गनाईज करायला सुरुवात केली असेल. तर हा आहे आमच्या लिव्हिंग रूमचा एक कोपरा आहे, ज्यामध्ये अशा प्रकारचं एक कपाट ठेवलं आहे. या कपाटाला बरेच दिवस झाले वेल ऑर्गनाईज केलं नव्हतं, बराच पसारा यावरती ठेवला होता. तर मी असा विचार केला की आता याला फायनली आपण रिऑर्गनाईज करायला हवं. त्यामुळे मग मी त्याच्यावरच्या सगळ्या ज्या वस्तू वगैरे ठेवत असते, जसं की हे मनी प्लांटचं प्लांटर आहे, तर त्याला देखील पाणी वगैरे टाकलं. आणि नुकतीच आम्ही गावावरनं आलो होतो, तर बऱ्याच गोष्टी आम्हाला आता पुन्हा नीट व्यवस्थितपणे ऑर्गनाईज करायच्या होत्या, क्लिनिंग देखील करायचं होतं. गावाला गेलं की कसं होतं की घराकडे दुर्लक्ष होतं आणि ब खूप दिवस झाले की मग एक धूळ साचायला सुरुवात होते, शिवाय वस्तू इकडे तिकडे ठेवलेल्या असतात. तर आता शाळा देखील सुरू झालेली आहे, तर सगळेजण आपल्या रुटीनला लागलेले आहेत. तर त्यामुळे मग मी आज काय केलं की हा जो कोपरा आहे त्याला सगळं ज्या वस्तू वगैरे ठेवते किंवा जो सरफेस वगैरे आहे कपाटाचा तो पुसून काढला आणि त्याला रिऑर्गनाईज करणार आहे. ज्यावेळी मी कुठल्याही रूमची थीम सेट करत असते, म्हणजे त्यावरचे जे आता उदाहरणार्थ लिव्हिंग रूम आहे, मग त्याच्यावरचे जे कवर वगैरे टाकते सोफ्या चेअरचे किंवा इतर गोष्टी असतात, जसं की असं रनर वगैरे असेल किंवा कर्टन्स वगैरे असतात, इवन डेकोरेटिव्ह आयटम्स जे आहे त्यांना मी वेल असं कंबाईन करून, म्हणजे ते एकमेकांना ते कलर कॉम्प्लिमेंट केले गेले पाहिजे, अगदी वेगळेच भलताच काहीतरी दिसायला हवं अशातला भाग नाही आहे. मग मी सगळे जे कलर एकत्र सुंदर कसे दिसतील, आपलं रूम कसं सुंदर दिसेल याकडे माझा कल असतो आणि मग त्यानुसार मग मी त्या रूमची थीम ठरवत असते. आता हा लेगोचा जो सेट आहे, ज्या ठिकाणी घर बनवलेलं आहे ते ओमने बनवलं आहे, खूप सुंदर आहे आणि या सरफेसवरती अगदी वेल कॉम्प्लिमेंट ते देत देत आहे, त्यामुळे मग मी हे जे डेकोर आयटम आहे तिथे ठेवलं आहे. त्यानंतर माझ्याकडे अशा स्टीलच्या दोन कोठ्या आहेत, आमच्या गावाकडे यांना कोठ्या म्हणतात. तर याच्यामध्ये मग मी एक्स्ट्राचं जे किचनमधलं सामान आहे, जसं की डबे वगैरे असतात आपल्याला पार्सल वगैरे मध्ये मिळतात किंवा आईस्क्रीमचे डबे असतील किंवा एक्स्ट्राची जी भांडे आहेत तर ती मी या दोन कोठ्यांमध्ये ठेवत असते. तर ह्या ज्या कोठ्या आहेत या स्टीलच्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या आहेत, परंतु मला काय होत होतं की अशा उघड्यावरती ठेवल्यामुळे त्याच्यावरती जास्त धूळ बसत होती आणि एक यावरती असे डाग पडायला लागले होते. माहिती नाही की कॅमेऱ्यात हे सगळं कॅप्चर होतं आहे की नाही, पण याच्यावरती असं उघडं ठेवल्यामुळे जरा डाग पण पडत होते. त्यामुळे मग मी असा विचार केला की ह्यांना कवर केलं गेलं पाहिजे, म्हणजे याच्यावरती कुठचीही धूळ बसणार नाही किंवा डागही लागणार नाही. त्यामुळे मग मी काय केलं, आमच्याकडे ज्या ताई आहेत, टेलर ताई आहेत, त्यांच्या मदतीने माझ्याकडे अशा प्रकारचा एक कर्टन होता, जाडसर कर्टन आहे, व्हाईट रंगामध्ये आहे, तुम्ही इथे बघू शकता, डिझाईन देखील त्याच्यावरची अगदी सुंदर आहे. तर त्या ताईंकडनं मग मी या आकाराने, जशा कोठ्यांचा चौकोनी आकार आहे, उंची आहे, त्यानुसार असं कवर शिवून घेतलं आहे. म्हणजे हे कवरने काय होईल की जी कोठी आहे त्यावरती कुठल्याही प्रकारची धूळ बसणार नाही आणि खराबही होणार नाही. आणि नुसत्याच अशा कोठ्या ठेवल्या तर अगदी दिसायला वेल ऑर्गनाइज दिसत नाही, शिवाय दिसायलाही चांगलं दिसत नाही. परंतु जर अशा ज्या वस्तू आहेत, जर आपण असं कव्हर लावून ठेवलं, सुंदरसं क कव्हर करून ठेवलं तर त्या दिसायला अगदी छान दिसतात. आता इथे एका कोठीला मी कव्हर लावलं आहे आणि एक कोठी तसंच आहे, तर तुम्ही इथे फरक देखील बघू शकतात की कव्हर लागल्यानंतर केवढा चेंज झाला आहे. तर अशा प्रकारे मग मी या कोठ्यांना त्यांच्याकडनं कव्हर शिवून घेतलं आणि मग या कोठ्यांना लावून घेतलं आहे. आता या कोठ्या ज्या आहेत यांना मी हा जो डायनिंग टेबलचा एरिया तुम्ही बघू शकतात या ठिकाणी ठेवत असते या कोपऱ्यामध्ये. म्हणजे काय होतं की वरती देवारा लावलेला आहे आणि खाली या कोठ्या लावल्या आहेत. तर कवर लावल्यामुळे काय झालं की या कोठ्या कोठ्या दिसत नाही, परंतु जेव्हा या दोघं कोठ्या कवर लावल्यानंतर शेजारी शेजारी ठेवल्यानंतर एक छानसा टेबलचा एक कॉर्नर क्रिएट झाला असं मला वाटतं. अगदी छान एक सरफेस क्रिएट झाला आहे, दिसायलाही छान दिसतं आहे. आणि वरती देवारा लावला आहे, मग या कोठ्यांवरती मग मी त्याच्याशीच रिलेटेड काही सामान ठेवून घेतलं आहे, जसं की तेलाची बरणी असेल, आगपेटी वगैरे असा ट्रे जो लागतो आपल्याला देवाच्या सामानाचा, तो मी इथे एका कोठीवरती तो ठेवला आहे आणि एका कोठीवरती काही दुसऱ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. म्हणजे काय होईल, हा जो कॉर्नर होता जो अगदी कोठ्या ठेवल्यानंतर विचित्र दिसत होता, कारण की मागे कलर देखील खराब झाला आहे, परंतु या कोठ्या ठेवल्यानंतर त्याचा जो पूर्ण लूक आहे तो पूर्ण चेंज झाला आहे. त्यामुळे मग मी या कोठींना कवर लावून घेतला आहे. आता प्रत्येकाच्या घरात अशा फ्रीजमध्ये सॉसचे पाउचेस असेल किंवा केचपच्या बॉटल असतात किंवा छोट्या मोठ्या जे सीझनिंगचे पाउचेस वगैरे असतात ते असेच ठेवलेले होते. तर ते दिसायला अगदी क्लटर असं फ्रीजमध्ये दिसतं. तर मग मी याला आता थोडंसं ऑर्गनाईज करणार आहे, जेणेकरून पसारा हा असा फ्रीज उघडताच दरवाजात दिसणार नाही म्हणून. तर मी काय केलं की सगळ्यात पहिले सगळ्या ज्या वस्तू होत्या ज्या फ्रीजच्या या ड्रो डोअरमध्ये ठेवत असते त्यांना काढून घेतलं आणि हा जो सेक्शन आहे त्याला मी आता क्लीन करून घेणार आहे. जनरली यामध्ये मग मी इथे बघू शकतात इथे बघू शकतात की थोडंसं चिकटपणा आलेलाच आहे. ज कारण की काय होतं की पाउचेसमधून बराच वेळा काही ना काही गळतं आणि मग ते असं चिकटसरपणा असं तुमच्या फ्रीजच्या डोअरला किंवा खालीच तळाला लागतं आणि मग ते काही दिवस साफ नाही केलं तर मग ते कडक होतं. मग त्याच्यासाठी मी डायरेक्ट स्क्रबरच्या सहाय्याने याला घासून घेतलं आहे आणि चांगल्या कापडाने पुसून काढलं आहे. स्क्रबर देखील अगदी आपल्या भांडे घासण्याचं मऊसर जे असतं त्याचाच वापर केला आहे. तारेची घासणी वापरू नका, नाहीतर तुमच्या जो फ्रीजचा डोअर आहे त्याला चरे पडू शकतात. कोरडं झाल्यानंतर मग मी हा सेक्शन लावणार आहे. तर या ठिकाणी सगळे जे पाउचेस आहे ते ऑर्गनाईज करण्यासाठी अशा प्रकारच्या ट्रेचा वापर करते आहे. याला चार सेक्शन दिले आहे आणि मग प्रत्येक सेक्शनमध्ये प्रत्येक पाउच अशा प्रकारे या सगळे ज्या एरिया आहे तो ऑर्गनाईज करून घेणार आहे. हा ट्रे ठेवल्याने काय झालं की प्रत्येक खात्यामध्ये प्रत्येक पाउच गेला, असं पसारा या ठिकाणी होणार नाही आणि जरी याच्यातनं काही थेंब हे गळालेच सॉसचे तर ते डायरेक्टली तळावरती डोअरच्या लागणार नाही, आपला जो खालचा ट्रे आहे त्याला लागतील आणि आपलं जे डोअर आहे ते स्वच्छ राहील. त्याच्यासाठीच मग मी या अशा प्रकारच्या ट्रेचा वापर केला आहे. जर मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या आयडिया जर तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका, तसेच माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.